नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण रेशन कार्डवर पैसे जमा झाले आहेत ते कसे चेक करायचे हे व्हिडिओ दाखवले आहे. तर मित्रांनो, ही माहिती जाणून घेण्यासाठी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला ही सर्व माहिती समजेल. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा, जेणेकरून आपल्यासोबत इतर व्यक्तींनासुद्धा ह्या व्हिडिओमुळे मदत होईल. तर मित्रांनो, ही सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर इथे मेरा राशन असे सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पहिल्याच नंबरला मेरा राशन हे ॲप्लिकेशन दिसेल. येथे तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. मित्रांनो, ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर ते तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, इथं तुमची भाषा निवडायची आहे आणि क्लिक करायचं आहे. येथे नंतर बेनिफिट युजर आणि तुमचा आधार क्रमांक टाकून इथे हे कॅप्चा टाकायचा आहे आणि ओ टी पीने लॉग इन करायचं आहे. तर मित्रांनो, मी लॉग इन करून घेतो. तसेच मित्रांनो, तुमच्यासमोर असे पेज ओपन होईल. या पेजनंतर खाली बेनिफिट्स आणि रिसीव्ह फ्रॉम गव्हर्मेंट असे ऑप्शन दिसत असेल. हे वाले ऑप्शन, यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. मित्रांनो, क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचे किती रुपये जमा झाले आहेत हे चेक होईल. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.